शिवा शिवा शिवमुठ घे जोड्या पुत्राचं राज दे. शिवा शिवा शिवमुठ घे जोड्या पुत्राचं राज दे. शिवा शिवा शिवमुठ घे जोड्या पुत्राचं राज दे आणि आम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण कर. जय शिवशंभो सदाशिवा की जय, पार्वती माता की जय. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग रक्षाबंधन स्पेशल काय होत आहे आपल्या इथं जेवायला. तर आज मी बासुंदी, पुरी आणि बटाट्याची भाजी सिंपल पद्धतीनं बटाट्याची भाजी केली आणि पुऱ्या पण केल्यात आणि बासुंदी पण केली. तर तुम्हाला फक्त मी बोलायसाठी हे बघा, बस बटाट्याची भाजी केली, एकदम सिंपल केलेली आहे. आणि इकडं बासुंदी होत आहे आणि इकडं पुऱ्या करून ठेवल्यात मी. तर रेसिपी काही शेअर केलेली नाही. तर आज आपलं पारायण सुरू आहे ना, एक महिन्याचं पारायण सुरू आहे. रोज एक अध्याय वाचत आहे मी आणि शेअर करीत <clears throat> share करीत आहे. चला तर मग बटाट्याची भाजी झाली, पुऱ्या तळून घेते. तर बासुंदीमध्ये मी काहीच टाकलेलं नाही, काही सुद्धा टाकलेलं नाही बासुंदीमध्ये, कारण त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे बदाम वगैरे टाकतात ना, काही नाही. मी त्याच्यामध्ये पेढा टाकणार आहे, कलम कलम टाकणार आहे, त्याच्यामुळं काहीच टाकलं नाही. आणि मग हे जे पुऱ्या केल्यात ना, एकदम सिंपल गव्हाचं पीठ असते ना त्याच्याच केलं मी. रवा वगैरे काहीच टाकीत नाही, खात नाही जास्त तेलकट. आणि मस्त पाऊस पडला आज, इतका जोरात पाऊस होता ना, आणि आभाळ सुद्धा गडगड गडगड गड करू लागलं मगाशी, बरं जोरात पाऊस होता. त्याच्यामुळे आता मी म्हणलं काय तर स्पेशल करूया आणि पारायण सुरू आहे, महाराजांना नैवेद्याला म्हणलं स्पेशल पुरी वगैरे करूया. महाराजांना आवडते ना पुरी, बटाट्याची भाजी, कांदा भजी असं सगळं. त्याच्यामुळे पुऱ्या करायचं थोडंसं थांबवलंय, कारण तळून घेते. तळून घेतलं की लगेच नैवेद्य दाखवते, कारण मिस्टर आले की मग जेवायला खूप गडबड करतात. दोन वाजलेत, उपवास सोडायचा राहिलाय त्यांचा पण, त्यांनी पण सोमवार धरतात ना आणि मी पण धरते. मला तर तसा श्रावण महिनाच आहे. तर मी श्रावण महिना का बरं धरते माहिती आहे का? मी आमच्या ह्या घरामध्ये नाही का, मी श्रावण महिना पहिलेपासून धरते, पण सोडून दिला होता श्रावण महिना धरायचं. तर ह्या घरामध्ये नाही का खूप असे सापाचे पिल्ले निघत होते. श्रावण महिना दोन वर्ष मी सोडून दिले मध्यंतरी, तर एवढ्याला एवढ्याला सापाचे एवढ्याले असे चांगले पिल्ले निघायचे, रोजचे चार पाच, रोजचे चार पाच चार पाच निघायचे. तर मी परेशान व्हायचं ते सापाच्या पिल्ल्याला, हे का बरं निघतात घरामध्ये म्हणून. मग नंतर महादेवाला मी म्हणलं, भोलेनाथ म्हणलं मला माफ करा म्हणलं, मी नाही का तुमचा श्रावण महिना धरीन म्हणलं, जोपर्यंत मला होईन तोपर्यंत धरीन म्हणलं, हे असं काही निघू देऊ नका माझ्या घरात म्हणलं. कारण आम्ही भीती वाटायची ना, ते काही आपण काही ठेवलो त्याच्यामध्ये गेलं, ते चावत तर नसतात ते पिल्ले, पण तर भीती वाटते काही ते हे आहे ना, जीवजंतूच आहे ना, त्याच्यामुळं भीती वाटते. त्याच्यामुळं श्रावण महिना मी तेव्हापासून धरते, तेव्हापासून सोडित नाही. मला होऊ न होऊ पण धरीत असते श्रावण महिना मी.
एका एका दिवशी पाच सहा पाच सहा, एका वर्षी तर साठ सत्तर पिल्ले निघाले होते सापाचे, साठ सत्तर. त्याच्यामुळं मी खूप घाबरले होते. मला आणि घाण पण वाटत होतं, किसळ यायची आणि ते छोटे छोटे पिल्ले दिसले ना भीती वाटायची. कुठं देवपूजा करू लागलं की पिल्लू निघायचं. <laughs> बघा कशा टम फुगत आहेत पुऱ्या. रवा न टाकता पण पुऱ्या फुगतात बरं का हे. आणि तळायला तर लोखंडाच्या कढईतच तळायला पाहिजे, मस्त होतात छान. हे बघू शकता, ही टम अशी टम्म फुगलेली आहे. असं थोडंसं दाबायचं म्हणजे टम्म फुगतात छान. आणि थोडीशी जाड ठेवायची, जाड केलं ना छान लागते. आणि लाल लाल तळू द्यायच्या मस्त. आता मी काय करते, स्वामी समर्थ महाराजाचा देवाचा नैवेद्य भरते. पाच पुऱ्या तळून घेतले की इकडे आपली बासुंदी पण तयार व्हायली. मी याच्यात तांदूळ बदाम काहीच नाही टाकलं, पेढा आणणार आहेत पेढाच टाकणार. बघा किती छान फुगलेली आहे पुरी. हे बघा, काहीच टाकलं नाही बरं का कणकेमध्ये, तेल वगैरे काहीच नाही टाकलं, तरी पण एवढी छान फुगली. तर कणकेमध्ये मी काहीच नाही टाकलं बरं का तळताना, सॉरी कणिक चुरताना, तरी पण इतकी छान पुरी झाली मस्त, अशी टमटम फुगलेली आहे. किती छान वाटते ना. मला कधीतरी आवडतात खायला, तेलकट असतंय पण खायला आवडतात, छान लागतात पुऱ्या. माझीच इच्छा होती खायची आणि त्यांना पण आवडते. मी म्हटलं चला मग सोमवार आहे करूया. हे बघू शकता किती छान झालेली आहे वाटीसारखी. हे बघा टम फुगायला लागली, दुसरी पण फुगली मस्त. दाखवते एक मिनिट. हे बघा, हे बघा केवढी झाली फुगून, बॉल सारखी बॉल सारखी पुरी फुगली. याच्यात थोडासा ओवा टाकायचा. बघा दुसरी पण सगळ्या एक ना एक पुऱ्या फुगायला लागल्यात, मस्त टमटमीत झाल्यात. दाखवते एक मिनिट हा, ती फुगायला लागली. किती छान झाल्यात ना पुऱ्या मस्त, अशा टम्म टम्म फुगल्यात ना. आ, गरम आहे. हे बघा टम्म टम्म फुगल्यात मस्त बॉल सारखे. मला अशा गरम गरम आवडतात, पण आपल्याला कुठं गरम गरम खायला भेटतात. मी सगळ्यांना गरम गरम करूनच खाऊ घालते. आपल्याला नाही तर नाही, पण त्यांना तरी भेटल्या पाहिजे. आपण आहोत ना सेवेकरी, सेवा करायला, स्वामीची सेवा आणि घरातल्याची पण सेवा असंच असते. आणि एक दादा तर कमेंट केली होती, तुम्ही खा खूप बडबड करता म्हणे. तशी सवय मला बडबड करायची, थोडंफार बोलत असते. चला नैवेद्य टाकून घेते, मिस्टर आले. आले आले टाकू आले. पेढा आणलाय का बघू दे, कोणते पेढे आणले? काय आणले? चिप्स, केळाचे चिप्स हे आणलेत पेढे, टाकते त्याच्यात. ताट घे बरे, देवाचं ताट भरते.
केळं तसंच टाकून द्यायचे दुधामध्ये, तसं काही होत नसते त्याला, त्याला काही विरघळायची गरज नाही, काही नाही, टाकून द्यायचे तसंच. चला झालाय बघा नैवेद्य भरलाय. मी सगळं आपल्याला जेवायचं ताट असते ना तसंच भरलंय. आता हे मिस्टर नाही तर कोणीही घेतात ताट, त्याच्यामुळेच मी पूर्ण ताट भरत असते. आणि स्वामी महाराजांना ना नैवेद्य पूर्ण ताट भरूनच दाखवायचा, इतकंसं असं चिपटं करून नाही दाखवायचं. आपण जे खातो जे सगळं ताट भरून घेतो ना तसंच महाराजांना नैवेद्य दाखवायचं. फक्त तुळशीचं पान ठेवायचं राहिले. आणि हे महादेवाचा नैवेद्य छोटासा दोन पुऱ्या ठेवल्यात. चला तर मग नैवेद्य दाखवून घेते. बाय बाय, शुभ दुपार, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.